शहरात अपघाताचं सत्र सुरूच असून बोरामणी इथं दुचाकीला डंपरनं मागून धडक दिल्यानं ज्येष्ठ नागरिक गंभीर जखमी झाले.
बोरामणी नाका इथं डंपर आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला. यामध्ये दुचाकी क्रमांक MH 13 BW 7425 आणि डंपर क्रमांक MH 25 F 1111 या वाहनांची धडक झाली. या अपघातात दुचाकीवरील भारत अशोक वीरस्वामी वय 71, राहणार जुना बिडी घरकुल हे गंभीर जखमी झाले. जखमी अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल केलं. काही दिवसांपूर्वीच गुरुनानक चौक इथं जड वाहतुकीमुळं एका 7 वर्षीय चिमुकलीचा जीव गेला होता. या जड वाहतुकीवर आता प्रशासन काय कारवाई करणार याकडं सोलापूरकरांचं लक्ष लागलेलं आहे.
बोरामणी नाक्यापासून तर गरीब गोरे कामाला जात्यात येतात, हमाली करायला जातात यार्डामध्ये, तर हे जड वाहतूक बंद करा. हे वारे वारे ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. हा परवा झाले एक 8-15 दिवसाखाली झालेलं आहे, ॲक्सिडेंट झालेलं आहे. आम्ही ते काय केलो, कोण नव्हते 8 वाजता, तर आम्ही बाहेर काढलो. कसं कसं पब्लिक आम्ही होऊन ते गाडी जॉक लावून हे काढून त्याला बाहेर काढलो आम्ही. तर आता या बघा, इथं टायमाला ट्रॉफिक नसते टायमाला. हा हे आमचे काय म्हणतो, सिग्नल पहिला बंद करा. हा हे सिग्नल बंद करा पहिलं. हा हे येण्या जाणारला हे
आणि पावत्या फाटत कोपऱ्यात नेऊन.
कोपऱ्यात नेऊन हे असं पावत्या फाड, हे फाड, ते फाड, 12 गोष्टी कर. हा लक्ष नसते.
ट्रॅफिक साहेबांचं पण लक्ष नसतं.
म्हणून मी सांगतो साहेब, हे जड वाहतूक पहिलं बंद करा. तुम्ही काय म्हणता, हे साहेब काय म्हणले की तिकडं आम्हाला परमिशन नाही आहे, वाहतूक बंद करायची. का बंद करायची नाही आहे तुम्हाला? म्हणजे असंच गरीब वर मरू द्या का? ॲक्सिडेंट होऊ द्या का?